क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
काल सकाळपासूनच मतमोजणीचे कल आणि त्याच्यानंतर फायनल निकाल आपण सगळ्यांनी काल रात्री बघितलेला आहे. आणि निकाल लागल्यापासून अनेक पत्रकार परिषद देखील आपण बघितल्या. पत्रकार परिषदेमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झालेले आपण बघितले. महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं सात खासदार निवडून आणले. त्याच्यामध्ये शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असतील, आमचे मित्र पक्ष असतील, या सगळ्याच कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. अपेक्षित यशापर्यंत जरी आम्ही महाराष्ट्रामध्ये पोहोचू शकलो नसलो तर देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबच देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. ही देखील देशाच्या दृष्टीनं आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ऐतिहासिक बाब आहे. पण कालपासूनच्या पत्रकार परिषदेमध्ये ज्यांच्यामुळं काही लोकांना यश मिळालं त्या घटकांनाच ते विसरले. या सगळ्या याच्यामध्ये दोन कम्युनिटीमध्ये फार मोठ्या पद्धतीनं गैरसमज पसरवण्यामध्ये एनडीए अलायन्स यशस्वी झाली. कदाचित त्यांचा तो गैरसमज दूर करण्यामध्ये आम्ही कमी पडलेलो होतो, परंतु मुस्लिम बांधव आणि भगिनींमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाबद्दल एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं आणि भविष्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब जर पुन्हा पंतप्रधान झाले तर संविधान बदलतील अशा पद्धतीचा एक अपप्रचार करण्यात आला. आणि म्हणून मला असं वाटतं की आमचे मुस्लिम बंधू भगिनी असतील, दलित बंधू भगिनी असतील, यांच्याबद्दल एक आक्रोश निर्माण झाला आणि ही आपसूक सगळी जी मतं आहेत कुठचीही मेहनत न घेता ही एनडीए अलायन्सला मिळाली. परंतु कालपासून झालेल्या एकाही पत्रकार परिषदेमध्ये या घटकाचा त्यांनी उल्लेख देखील केला नाही. आणि म्हणून चोवीस तासात ज्यांची उपयुक्तता संपलेली आहे अशाने देखील समजून घेतलं पाहिजे की जो गैरसमज पसरून फक्त मतासाठी उपयोग करून घेतलेला आहे असा उपयोग करणारं महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार नाही किंवा देशातलं देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारं सरकार नाही.
आज जर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आपण जर विचार केला, दोन जिल्ह्याच्या मतामध्येच आपल्याला कळेल की कशा पद्धतीनं निवडणूक या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या झाल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आमचे मुस्लिम बांधवांची मताची संख्या ही फार कमी होती आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर ती संख्या फार मोठ्या पद्धतीनं होती. मी आकडेवारी देखील मी आणलेली आहे. ज्या ठिकाणी ही संख्या कमी होती त्या ठिकाणी नारायणराव राणेंना नव्याण्णव हजार नऊशे पन्नास मताधिक्य मिळालं आणि ज्या ठिकाणी ही संख्या जास्त होती त्या ठिकाणी इंडिया अलायन्सला कदाचित एक लाखाच्या मताधिक्याची अपेक्षा होती, परंतु आम्ही त्यांना रोखलं आणि ते तीस पस्तीस हजारच्या लीडपर्यंत गेले. परंतु जर आकडेवारी आपण बघितली पूर्ण बूथवरची तर ज्या ज्या ठिकाणी हे मोहल्ले आहेत, ज्या ज्या ठिकाणी या वाड्या आहेत, तिथे आम्हाला मतं पडलेली जी आहे ती पन्नासच्या खाली आहे आणि एनडीए अलायन्सला पडलेली जी मतं आहेत ही तीनशे, चारशे, पाचशे अशी मतं आहेत. त्याच्यामुळं तो नरेटिव्ह सेट करण्यामध्ये पूर्ण एनडीए आघाडीला यश मिळालं, म्हणूनच एवढ्या जागांपर्यंत पोहोचू शकले. मला त्यांच्या कार्यकर्त्यांना क्रिटिसाइज करायचं नाही, नेत्यांना करायचं नाही, परंतु एकच भावना आमची सगळ्यांची होती की आम्ही जर त्यांच्या जागी असतो तर पहिलं ज्यांच्यामुळं मतमोजणी एक लाखापासून सुरू झाली, आमची मतमोजणी ही शून्यापासून सुरू झाली आणि त्यांची मतमोजणी, त्यांच्या उमेदवाराची मतमोजणी ही एक लाख ते एक लाख वीस हजारापासून सुरू झाली, कारण एक गठ्ठा मतं ही ध्रुवीकरण होऊन त्यांना मिळालेली होती. परंतु त्यांच्या कोणाच्याही पत्रकार परिषदेमध्ये साधा उल्लेख देखील मुस्लिम बांधवांचा देखील झाला नाही आणि संविधान बदलतो म्हणून हा गैरसमज करून जी मतं मिळवली त्यांचा देखील उल्लेख झाला नाही. याचा अर्थ या दोन्ही कम्युनिटीना फक्त मतदानासाठी भडकवण्यात आलेलं होतं. परंतु हा गैरसमज आम्ही महाराष्ट्रामध्ये नक्की दूर करू, चांगल्या पद्धतीनं काम करू, झालेल्या अपयशाबाबत आत्मचिंतन करू, आत्मपरीक्षण करू आणि विधानसभेला व्याजासकट सगळं परत करू. त्याच्यामुळं काही लोकांनी जे कालपासून तोंड सोडलेलं आहे, ठीक आहे, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर अविश्वास दाखवून सरकार काय गेलेलं नाही, सरकार आलेलंच आहे. नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान पुन्हा बनणार आहेत. नितीशजी असतील, चंद्रबाबू असतील, आमचे शिंदे साहेब असतील, हे सगळे एनडीए मध्ये तसेच राहणार आहेत. त्याच्यामुळे काही लोकांनी दिवा स्वप्न बघू नये. आणि जर आपण फरक बघितला तर काँग्रेस पक्षाला माझ्या माहितीप्रमाणे नव्याण्णव जागा मिळालेल्या आहेत आणि भाजपाला दोनशे चव्वेचाळीस जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण उत्सव साजरा करत असताना किंवा सेलिब्रेशन करत असताना हे देखील बघितलं पाहिजे की हे जर उलट झालं असतं की काँग्रेसला ह्या भारत जोडोमुळे दोनशे जागा मिळाल्या असत्या तर हे कर्तृत्व काँग्रेसचं आहे असं समजण्यामध्ये तथ्य होतं. परंतु ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशमध्ये देखील जागा मागं आल्या. याचा जर आपण अभ्यास केला, मी फार मोठा राजकीय विश्लेषक नाही, परंतु उत्तर प्रदेशातले जरी आपण आकडे बघितले आणि मतदारसंघ जर बघितले तर या दोन कम्युनिटीमध्ये ज्या पद्धतीनं गैरसमज पसरवलेला होता त्याचं रूपांतर हे मतामध्ये झालं. पण चोवीस तासातच लक्षात आलं असेल, देशातल्या मुस्लिम बांधवांच्या देखील लक्षात आलं असेल, दलित बांधवांच्या देखील लक्षात आलं असेल, हा सगळा जो काही गैरसमज केलेला होता फक्त मतं मिळवण्यासाठी केलेला होता. मतदान काल संपलं, त्यांची गरज काल संपली, साधा उल्लेख देखील त्यांचा कोणी केलेला नाही. परंतु सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हा झालेला गैरसमज आहे तो विकास कामं करून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दूर करू. आणि कोण एकशे पंच्याऐंशी एकशे सत्याऐंशी जरी सांगत असले तरी विधानसभेच्या निवडणुकीनंतर दोनशे जागा या महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील आणि महायुतीचाच मुख्यमंत्री आपल्याला झालेला दिसेल.
सर, दिल्लीतल्या सरकारचा स्थापनेचा जो फॉर्म्युला आहे तो महाराष्ट्रात सेट केला जाईल का आणि एनडीएतले जे जुने मित्रपक्ष आहेत त्यांना साथ घातली जाईल?
नाही, मला असं वाटतं की हा फार मोठा प्रश्न आहे, म्हणजे देश पातळीवरचा प्रश्न आहे आणि याच्यामध्ये आम्ही सगळे अधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांना शिवसेनेच्या वतीनं दिलेले आहेत. आणि एकनाथ शिंदे साहेब हे शब्दाला किती पक्के असतात हे आपल्याला देखील माहिती आहे आणि महाराष्ट्राला देखील माहिती आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब दिल्लीमध्ये जाऊन जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील, आम्ही त्याचं समर्थन करू, कारण ते आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत.
तर तुम्ही म्हणताय की मुख्यमंत्री मतं कुठे कमी पडली? ते कुठे ते तुम्हाला मिळाले?
नाही, एक कसं आहे, मला कुठच्या कम्युनिटीवर बोलायचं नाही, मी त्यांनी जो नरेटिव्ह सेट केला त्याच्याबद्दल बोललो. ज्या ज्या लोकांनी प्रत्येक पक्षाला मतदान केलेलं आहे त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. आम्ही महाराष्ट्राच्या जनतेचे देखील धन्यवाद मानलेले आहेत. आमचा स्ट्राईक रेट हा उबाठापेक्षा जास्त आहे तसं बघायला गेलं तर. अनेक लोकांनी सांगितलं होतं की कोकण आमचा बालेकिल्ला आहे, तर कोकणामध्ये देखील महायुती कशा पद्धतीनं पुढे गेली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं काही घटकांचा फायदा, मी काय म्हटलं, काही घटकांचा फायदा हा त्यांना मिळालेला आहे आणि तो मिळालेला असताना देखील त्यांच्याबद्दल एक शब्द आभाराचे बोलले जात नाही. याचा अर्थ भविष्यामध्ये त्यांचा कशा पद्धतीनं उपयोग करून घेण्यात आला हे चोवीस तासातच सिद्ध झालेलं आहे.
तसं कुठे ना कुठे जाहीर करण्यामध्ये उशीर झाला, दुसरीकडे काही ठिकाणी उमेदवार बदलायला लागले, त्यामुळे भाजपच्या या सगळ्या ह्याच्यामुळे आपल्याला शिंदे साहेबांना दहा ते बारा दिवस उशिरा मिळाले पुढची प्लॅनिंग वगैरे करायला, आणि त्याच्यामुळे काही जागा ज्या आहेत
नाही, जागा जागा वाटपाला उशीर झाला आणि काही ठिकाणी उशिरा जाहीर झाले याचे परिणाम नक्कीच आम्हाला जसं नाही, महायुतीतल्या अनेक उमेदवारांना भोगावे लागलेले आहेत. परंतु विधानसभेला असं होणार नाही याची दक्षता सगळे नेते मंडळी बसून घेतील. आम्ही देखील नेते मंडळींना विनंती करू की जर लवकर उमेदवार जाहीर झाले तर तेवढा संपर्क साधायला वेळ मिळतो आणि हा देखील फटका बसलेला आहे, याच्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही.
नाराज आहात का भाजपवर या सगळ्या याच्यामागे भाजपचा दबाव प्रचंड होता, उमेदवार बदलायला त्यांचा रिपोर्ट होता, सर्वे होता, ती कारणं दिली जात होती. भाजपच्या संदर्भात काय म्हणणं?
ते नाराजी असण्याचं काही कारण नाही. शेवटी आम्ही महायुती म्हणून काम करतोय. देवेंद्रजी असतील, आमचे साहेब असतील, अजितदादा असतील, हे सांघिकपणानं एकत्र बसून निर्णय घेत आहेत. त्याच्यामुळं काही जागांवर पाठीपुढे जरी झालं असलं किंवा डिक्लेअर व्हायला उशीर झाला असला तरी काही नाराज व्हायचं काही कारण नाही. या चुकीची सुधारणा होऊ शकते, कारण आपल्याला भारतीय जनता पक्षाची देखील भारतातली परिस्थिती माहिती होती की दोन खासदार असताना किती मेहनतीनं भाजप आज देशातला एक नंबरचा पक्ष बनलेला आहे, हे देखील आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून एखाद्या थोड्याशा यशानं हुरळून जाऊन पत्रकार परिषदेचा जो काय तगादा काही लोकांनी, म्हणजे आजपर्यंत मला असं वाटत होतं की फक्त सकाळचीच पत्रकार परिषद होते, आता सकाळ, दुपार, संध्याकाळ, फक्त आता मध्यरात्र राहिलेली आहे. तर त्याच्यामुळे एवढं उत्साहाच्या भरात कोणी काही करू नये. शेवटी राजकारणात खिलाडू वृत्ती देखील असली पाहिजे आणि खिलाडू वृत्ती असताना या सगळ्या काय सात आठ पत्रकार परिषद झाल्या, त्याच्यामध्ये ज्यांनी आपली सुरुवात मतमोजणीची एक लाखापासून केली त्यांना धन्यवाद देखील तुम्ही देऊ शकत नाही. मग का तुमच्यामध्ये धाडस नाही की तुम्ही त्यांचा फक्त वापर करून घेतलाय, हे देखील जाहीर केलं पाहिजे. आणि म्हणून सांगितलं की स्ट्राईक रेट जो आहे, कुणी असं अं, छाती पुढे काढून फिरू नये. ही या सगळ्याच्या आयत्या मतावर आलेली सूज आहे असं माझं मत आहे. त्याच्यामुळे आम्ही याचा अभ्यास करू, हे कशामुळे झालंय महाराष्ट्रात त्याचं आत्मचिंतन करू आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की सांघिकपणानं परत याची पुनरावृत्ती होणार नाही याची तजवीज करू अलायन्समध्ये आणि दोनशे पार करू.
वायकरांच्या विजयावरती आक्षेप घेण्यात आला. वायकरांच्या विजयावरती आक्षेप घेण्यात आला. वायकरांच्या विजयावरती आक्षेप घेण्यात आला.
वायकरांच्या वायकरांची निवडणूक झाली, ते जिंकले, तर त्याच्यावर आता आक्षेप घेण्यात येणार आणि उद्धव ठाकरे स्वतः राष्ट्रपतींकडे या संदर्भात तक्रार करून पत्र लिहिणार आहेत. काय वाटतंय?
तर याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही. ज्यांच्या उमेदवाराचा पराभव झालाय त्याच्यासाठी ते दाद मागू शकतात, परंतु ही दुटप्पी भूमिका किती असते बघा. इलेक्शन व्हायच्या अगोदर ईव्हीएम मशीन मध्ये गडबड आहे ही चर्चा जोरदार करण्यामध्ये यशस्वी झाले. पण आता सांगा ना, आता सांगा की ज्या ठिकाणी नऊ जागा निवडून आल्या आहेत तिथे फेर निवडणूक घ्या, ईव्हीएम मशीन मध्ये गडबड आहे. त्याच्यामुळे जिथं आपल्या बरोबर निकाल लागतात ते सगळं चांगलं आहे, आपल्या विरोधात निकाल गेले की ते सगळं वाईट आहे, हे आता महाराष्ट्राला माहिती आहे.
सर, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन केंद्रीय निवडणूक आयोगाच्या घरगडी आहेत का म्हणून त्यांनी उल्लेख केलेला होता आणि आता त्याच त्यांना गडगडी म्हणताना त्यांना लाखावरील मतांनी निवडून येत आहेत. मग त्याचा आता तुम्ही आक्षेप घेणार?
आणि एकीकडे निवडणूक आयोगाला धारेवर धरायचं आणि सीट निवडून आल्यानंतर
मूग गिळून बसायचं.
नाही, हे आताच नाही. आम्ही ज्यावेळी उठाव केला त्याच्यानंतर ज्या ज्या स्टेप्सला आम्ही न्याय मागितला, आम्हाला न्याय मिळाला, त्यावेळी त्या यंत्रणेवर आक्षेप घेतला गेला. यावेळी उत्तर प्रदेशनं जर व्यवस्थित साथ दिली असती तर परत ईव्हीएमचं हे तुंतुन वाजलंच असतं. परंतु ईव्हीएम मुळे जे यश, म्हणून सांगितलं ना, जर ईव्हीएम मध्ये दोष होता तर नऊच्या नऊ ठिकाणी परत निवडणूक घ्या म्हणून मागणी करा. त्याच्यामुळे हे कसं, हा दुटप्पीपणा आहे. ज्यावेळी आपल्या बाजूने निकाल लागतात त्यावेळी सगळं चांगलं आणि आपल्या बाजूने ज्यावेळी निकाल लागत नाही तेव्हा सगळे वाईट. हे आम्हाला आता दोन वर्ष चांगलं माहिती आहे आणि म्हणून मी सांगितलं की आम्ही देखील जे मागे आलेलो आहोत याचं नक्की चिंतन करू, आत्मपरीक्षण करू आणि पूर्ण ताकदीनं पुढे जाऊ.
पाच खासदार आहेत, पाच खासदार आपले पाच खासदार संपर्क.
पण त्यांचे आमच्या संपर्कात, आमचे त्यांच्या संपर्कात.
तुमचे पाच खासदार त्यांच्या संपर्कात
आजपर्यंतच्या राजकीय घडामोडीमध्ये कधी आमचे त्यांच्या संपर्कात आहेत असं कधी झालंय का? आता काल मी सरनाईक साहेब आणि सीएम साहेबांबरोबर इथं जवळजवळ दहा साडेदहा वाजेपर्यंत होतो आणि त्याच्यानंतर काही घडामोडी करून त्यांच्यातले काही पाच सहा आमच्या संपर्कात असतील तर, कारण आमचे तिकडे संपर्कात जाण्याचा काही प्रश्नच येत नाही.
आहेत का? पण त्यांच्या काही संपर्कात आहेत?
नवीन नवीन
नाही नाही मी असं म्हटलं, तुम्ही जशी शक्यता वर्तवली तसं मी वर्तवली.
नवीन इन्कमिंग असं म्हणत होतं की या लोकसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा काही
आज परत जबाबदारीनं सांगतो, निकालाच्या दुसऱ्या दिवशी निकालामध्ये जरी पाठीपुढे झालं असेल तरी पुढच्या आठ ते पंधरा दिवसामध्ये केवढं मोठं इन्कमिंग या तिन्ही पक्षामध्ये याची जाणीव आपल्याला होईल.
संजय राऊत असं म्हणाले की मोदींचं नाक कापले गेलेलं आहे, नाक कापलेलं आहे पंतप्रधान आम्हाला.
मोदी गॅरंटी झाली नाही, ही ब्रँडी झाली.
कोकण ज्यांच्या हातातनं गेलं, छत्रपती संभाजीनगर ज्यांच्या हातातनं गेलं, त्यांनी नाक नाक कापाकापीच्या गोष्टी करूच नाही. माझं असं म्हणणं आहे की राजकारणामध्ये एवढा उत्साह चांगला नाही, एवढा आताताईपणा चांगला नाही. एखादा विजय झाला तर ती पचवण्याची ताकद देखील असली पाहिजे आणि पराभव झाला तरी पचवण्याची ताकद असली पाहिजे. पण कालपासून मी तुम्हाला सांगितलं ना, तुमच्या माध्यमातून आम्ही सकाळची फक्त पत्रकार परिषद बघायचो, आता फक्त पहाटेची आणि मध्यरात्रीची व्हायला लागली राहिलेली आहे. बाकी दिवसभर बहुतेक आठ दहा दिवस जोपर्यंत नरेंद्र मोदी साहेब शपथ घेत नाहीत तोपर्यंत हा सिलसिला चालू राहील.
सर, महाराष्ट्रामध्ये काँग्रेस एकमेव पक्ष आहे त्याने दुहेरी आकडा गाठला. तर सगळ्या पक्षांना दहाच्या आत त्यांना त्यांचे खासदार निवडून आले. काँग्रेसच्या यशाकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे तुम्हाला या प्रकारे काँग्रेस.
नाही, मगाशी मी सांगितलं ना, शंभर टक्के जातीय ध्रुवीकरण झालेलं होतं. स्पेशली दोन कम्युनिटीमध्ये मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर कशा पद्धतीनं त्रास होईल हा नरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते यशस्वी झालेले होते, त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि या संदर्भामध्ये आम्ही कदाचित गाफील राहिलो असू, म्हणून ही जी मतं मी तुम्हाला आकडेवारी दाखवतो, म्हणजे आता बाकीच्या महाराष्ट्राची आकडेवारी नाही पण माझ्या मतदारसंघाची आकडेवारी दाखवतो की ज्या माझ्या मतदारसंघामध्ये चार नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत, जे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतात, त्या वॉर्डमध्ये देखील आम्हाला पंचवीस तीस मतं आहेत बूथवर आणि समोरच्याला चारशे साडेचारशे मतं आहेत. त्याच्यामुळे हा गैरसमज पसरवण्यामध्ये ते यशस्वी झाले. त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांची चूक आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, आम्ही कमी पडलो असू. दलित बांधवांची चूक आहे असं मी म्हणणार नाही, आम्ही कमी पडलो असू, पण या चुका आम्ही सुधारू. आणि म्हणून मगाशी सांगितलं की व्याजासह परतफेड विधानसभेच्या निवडणुकीला करू.
राहुल गांधी नितीश कुमार के दबावातून वापरायला सुरुवात झालेली आहे.
जिस तरीके से आप
त्यांच्याच पक्षाकडनं आता मागणी केली आहे की यांना पंतप्रधान व्हावा. दुसरीकडे चंद्रबाबूंकडनं देखील सहा मंत्रिपद द्यावे अशी मागणी चालू आहे.
नाही, मला मी काय सांगितलं, देश पातळीवरचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब आणि जे अलायन्स मधले प्रमुख आहेत हे बसून निर्णय घेतील.
आज एनडीए प्रमाणेच इंडिया आघाडीची देखील बैठक आहे संध्याकाळी सहा वाजता आणि पंतप्रधानासाठी दिल्लीचा दिल्लीमध्ये त्यांची देखील कलबात होणार आहे. त्यांचा आकडा जो आहे तो
पण काल रात्री अशी एक breaking news चालू होती, मला माहित नाही की त्याच्यामध्ये असं पण होतं की ममता दिदी सुद्धा तटस्थ आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत म्हणून, त्याला काय म्हणावं, हे जर तर आहे सगळं. त्याच्यामुळे यांनी सहा मागितले, त्यांनी दहा मागितले. नाही, मी असं म्हटलं नाही.
तर कोकण पदवीधर मतदारसंघ मतदारसंघामध्ये आता शिवसेनेची भूमिका काय असेल?
आता
कारण की ज्या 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 ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार होते तिथे राज ठाकरे यांनी जी सभा घेतली होती तिथे त्यांना शिवसेनेच्या उमेदवारांना यश आलं. मनसेच्या उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात होते. शिवसेना त्यांना पाठिंबा देईल की तो स्वतःचा
नाही, हा पूर्ण प्रश्न नेते मंडळींचा आहे, नेते मंडळींनी याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. पण मी या निवडणुकीमध्ये देखील नावं घेऊन सांगेन की रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे. रायगड रत्नागिरी मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुनील तटकरे हे विजयी झाले, परंतु याच्यामध्ये योगेश कदम, रामदासभाई कदम, भरत शेठ गोगावले, महेंद्र दळवींनी जी होतून काम केलेलं आहे शिवसेना म्हणून, आणि म्हणून जे अलायन्स मधले उमेदवार होते तिथं शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोणी मागं राहिलं नाही, उलट पुढे जाऊन आम्ही त्यांचा प्रचार केलेला आहे.
तर पदवीधर मतदारसंघामध्ये आता भाजप असेल, मनसे असेल, शिवसेने देखील आता फॉर्म भरायला सुरुवात केली आहे.
डॅमेज
काय काय
पदवीधर मतदार मतदान आहे.
पदवीधर मतदारसंघ ही राज्यातली निवडणूक आहे. भाजपानं तीन उमेदवार हे जाहीर केलेले आहेत. हे उमेदवार जाहीर करत असताना सगळ्यांची चर्चा केली पाहिजे. ती चर्चा आता एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आमचे नेते म्हणून होईल आणि त्याच्यानंतर पदवीधर मतदारसंघामध्ये आणि शिक्षक मतदारसंघामध्ये भाजप कुठनं लढेल, शिवसेना कुठनं लढेल हे फायनल होईल आणि ते फायनल झाल्यानंतर एक दिलानं काम करून त्या जागा आम्ही जिंकू.
सर, आप कह रहे हैं कि विशेष समुदाय
डॅमेज कंट्रोल डॅमेज कंट्रोल करण्याकरता राज्यात
लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होईल आणि जबाबदारी वाटते.
नाही, डॅमेज कंट्रोल करण्यासाठी मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा असेल तर तो निर्णय हे तिघ नेते घेतील. पण डॅमेज कंट्रोल करताना कशामुळे डॅमेज झालं हे दिसतंय ना, होईल ना. नाही नाही मी डॅमेज कंट्रोल म्हटलं, मंत्रिमंडळ त्याच्यात त्याच्यात घुसवू नका ते मंत्रिमंडळ.
सर सर
कशामुळे झालं?
एक्झॅक्ट
सर तुमच्यावरती नऊ जागेची जबाबदारी होती. ज्या दोन जिल्ह्याचे पालकमंत्री आहात त्या ठिकाणी देखील अ, जे उमेदवार आहेत ते निवडून आलेले आहेत. कशा प्रकारे स्ट्रॅटेजी जी आहे ती अ, तुम्ही आखली?
स्ट्रॅटेजी सांगायची असते,
तर मुंबई
पण हा हा मनाचा मोठेपणा एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. कारण यवतमाळ वाशिम असेल, बुलढाणा असेल, मावळ असेल, मावळ तर मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे ते तीन मतदारसंघ तिकडे जातात. नवी मुंबईचा काही भाग पण त्याच्यामध्ये येतो, सिंधुदुर्गमध्ये रत्नागिरी येतं. अशा जागेमध्ये ठीक आहे, आम्ही जी काय स्ट्रॅटेजी वापरली ती यशस्वी झाली, परंतु ही स्ट्रॅटेजी वापरत असताना तिन्ही नेत्यांचं पाठबळ होतं म्हणूनच ती स्ट्रॅटेजी करू शकलो.
मुंबई जिंकता आली नाही, मात्र कोकण गड राखण्यात आला तुमच्याकडे, कोकण गड राखण्यात आला, मुंबई जिंकता आला.
नाही, मुंबईमध्ये देखील रवींद्र वायकरांच्या रूपानं शिवसेना त्या ठिकाणी आहे. मी सुरुवातीला सांगितलं की यामिनी जाधव मॅडम देखील जर पंधरा दिवस अगोदर जाहीर झाले असतात तिथे तिथे देखील निकाल बदलला असता. परंतु राहुल शेवाळेंसारखा एक चांगला कार्यकर्ता, एवढा चांगला संपर्क असून देखील ते का मागे राहिले याचं आत्मचिंतन आम्ही नक्की करणार आहोत.
सगळ्यात सगळ्यात जेव्हा बत्तीस फेऱ्या पूर्ण झाल्या तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस ह्याच्यामध्ये शेवटी ते आकडे फिरत गेले आणि महायुतीचे जे आहेत उमेदवार ते घरातच पडत. एक जर पाहिलं तर त्याच्यामध्ये.
नाही, फरक कमी होता. फरक तीन हजार, चार हजार, दोन हजार, पाच हजारचा होता म्हणून शेवटच्या फेऱ्यांमध्ये झालं. पण रवींद्र वायकरांच्या बाबतीमध्ये जे काही सांगितलं जातं हे धादांत खोटं आहे. रवींद्र वायकरांच्या बाबतीमध्ये जी जी प्रोसिजर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फॉलो करायची होती ती सेंट पर्सेंट केली होती. उलट सेंट पर्सेंट कशाला, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी केली होती. म्हणजे स्वतः सही केलेल्या रिजेक्टेड वोटवर देखील स्वतः आरोनी आक्षेप घेतला होता. म्हणजे त्यांची सही होती ती पण मोजल्या परत. मग आणि काय करावं त्यांनी? स्वतः त्यांनी बाजूला केलेला रिजेक्टेड वोट परत त्यांनी मोजले, म्हणजे त्याच्यामध्ये काय गडबड आहे का त्यांनी बघितलं. म्हणजे एखाद दुसरं तिसरं चौथं मत, मग जर तीन सह्या ज्या आहेत आरो आणि बाजूच्या लोकांच्या, अशी जी मतं होती जी पहिल्या सकाळीच बाजूला केलेली होती ती सुद्धा अन्याय नको म्हणून परत जर मोजली असतील तर जे कुठं कोण दाद मागताय तिथं त्यांना दाद मिळेल ना.
तर नाशिकची जागा गमावण्यात आली, कमल गोडसे अनेक वेळा मुख्यमंत्री वर्षावरती निवडून गेले, मात्र ती जागा जी आहे छगन भुजबळकडे देखील देण्यात आली होती, मात्र त्यांनी मागे घेतली. अशा ठिकाणी
त्या ह्याच्यामध्ये म्हणजे छगन भुजबळ की गोडसे या ह्याच्यामध्ये ती जागा गेली असं वाटतं. शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या उमेदवारांना
तर त्याचं उत्तर त्याचं
त्या वर्षानुवर्ष तिथे लोक निवडून येईल.
नाही नाही याच्यामध्ये याच्यामध्ये चोवीस तासातच सांगता येणार नाही की नक्की कुठं काय झालेलं आहे. परंतु एक मात्र हंड्रेड पर्सेंट प्रत्येकाचं प्रगतीपत्रक तपासलं जाईल की प्रामाणिकपणानं कुणी काम केलेलं आहे, प्रामाणिकपणानं अलायन्समध्ये कुणी काम केलेलं नाही आणि ज्यांनी प्रामाणिकपणानं काम केलेलं नाही त्याचा निर्णय त्या त्या पक्षाचे नेते नक्की घेतील, प्रमुख नक्की घेतील. परंतु काही लोकांना जर असं वाटत असेल की एखाद्या निवडणुकीमध्ये आपण प्रचारात फिरलो पण मागणं काही जर झालं असेल तर त्याची यंत्रणा देखील मुख्यमंत्र्यांकडे असते, उपमुख्यमंत्र्यांकडे असते. त्याच्यामुळे सगळ्यांचा प्रगतीपत्रकाचा जो काही भाग आहे तो तपासला जाणार आहे, पण ते आता चोवीस तासात होणार नाही. भुजबळ साहेबांनी काय केलं, भुजबळ साहेबांनी काय नाही केलं याच्यावर बोलण्याएवढा मी मोठा नाही, परंतु नाशिकमध्ये नक्की काय झालं हे आज ना उद्या बाहेर येणार आहे. पण त्याच्यातलं पहिलं एक कारण जे आहे ते उमेदवार उशिरा डिक्लेअर झाला.
सर, शिंदे साहेबांबरोबर
जसं प्रताप सरनाईकनी ठाण्यामधनं लीड दिली तसं त्या ठिकाणी लीड भाजपकडे कुणाकडे देताना आली, अशा प्रकारे कशी कारवाई असणार?
तर कारवाई मी काय सांगितलं की सरनाईक साहेबांचा मतदारसंघ किंवा सर सरनाईक साहेबांचं व्यक्तिमत्व हे तुम्ही दुसऱ्या कोणाशी कम्पेअर करू नका. त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि आजूबाजूला ज्या ताकदीनं काम केलं त्याच्यामध्ये मोठा वाटा आहेच ना नरेश म्हस्केंच्या विजयामध्ये. पण मी काय सांगितलं की सगळ्या पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी कुठं काय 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 केलंय हे आज ना उद्या पुढे येणारच आहे ना. पण ते आजवर आणि उद्यावर न टाकता पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये आमचे नेते मंडळी सगळ्या त्याचा अहवाल घेतील आणि ज्यांनी कोणी जाणीवपूर्वक ह्या गोष्टी केल्या असतील त्यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई होईल.
सर, तेरा खासदारांनी शिंदे साहेबांना साथ दिली होती, त्यातले पाच साहेबांना तिकीट अगोदर सांगण्यात आले होते. आता जे ज्यांना तिकीट दिली होती त्यातले फक्त तीन जणच निवडून आले. तर जे ज्या प्रकारे इतर ठिकाणी ती दगाबाजी कोणी केली असेल आणि का त्यांच्याबद्दल कुठे नाराज?
नाही, मी असं दगाबाजी आणि असं काही शब्दप्रयोग, खंजीर खुपसला, छाताडावर बसणार असलं असलं काय बोलणार नाही, छाताडावर बसून मारीन काय हा. तर माझं म्हणणं आहे की त्याच्यात मी शॉर्ट मध्ये सांगितलंय, शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील किंवा अजित पवार साहेब असतील, यांना पूर्ण भौगोलिक मतदारसंघाची रचना माहिती आहे. ते काही घरात बसून राजकारण करत नाहीत. त्याच्यामुळं कोणी वेगळं काम केलेलं आहे, कोणी चांगलं काम केलेलं आहे, सगळं त्यांना कळणार ना दोन चार दिवसामध्ये. ते जाहीरपणानं सांगायची काही आवश्यकता नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांनी हे केलेलं असेल त्यांच्या मनामध्ये असेल ना मी चांगलं काम केलंय की मी वाईट काम केलंय, त्याच्यामुळं जो काय अहवाल आहे ते नेते मंडळींकडे जाईल आणि त्याच्यानंतर कारवाई होईल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, राहुल गांधी ने कल प्रेस कॉन्फ्रेंस किया था, कहा था मंगलसूत्र और संविधान के ऊपर हमारी जीत थी।
वही बोला ना मैं,
हिंदी में.
मैंने वही बोला कि संविधान के बारे में जो मिसअंडरस्टैंडिंग पूरे भारत देश में फैलाया गया, उसकी वजह से उन, उनकी जीत होगी. लेकिन उनके पिताजी जब पंतप्रधान थे, उन्होंने ये बयान दिया था कि अगर संविधान बदल सकता है तो कांग्रेस ही बदल सकता है, अगर जरूरत पड़ी तो संविधान कांग्रेस ही बदलेगा. ये उनका डिक्लेरेशन था. लेकिन हम कम पड़ गए कि ये जो उनका वीडियो था, उनका डिक्लेरेशन था, वो लोगों लोगों के पास ले जाने के लिए हम कम पड़ गए. जिन्होंने संविधान के बारे में मिसअंडरस्टैंडिंग फैलाया, उनके वजह से यहाँ तक ये पहुंचे, लेकिन उनका उल्लेख भी नहीं उन्होंने किया, ये मैं बोल रहा हूँ.
सत्तर से अस्सी और अस्सी खासदार ऐसे हैं जो चालीस से पचास और दो सौ मतों से ही आगे है, ऐसा भी उन्होंने कहा.
सर, लेकिन जिस तरीके से
नहीं, उन्होंने क्या कहा है, ठीक है, अभी वो कहने वाली है, क्योंकि वो मेरे ख्याल से पचपन से अभी अट्ठानवे पे पहुंच गए, तो उनका सुनना पड़ेगा.
सर, लेकिन जिस तरीके से जो चुनाव है उसको देखते हुए जो अल्पसंख्यक जो विशेष समुदाय था, मुस्लिम समाज और दलित समाज, उसमें जो आपके नेता है जो भटक पक्ष पहले उनके द्वारा शुरू किया गया कि चार सौ पार आया तो हम संविधान बदल देंगे या प्रधानमंत्री का
मेरे ख्याल से
सर, मोदी भी बता रहे हैं.
उसी को लेकर जो
नहीं नहीं मोदी साहब ने ये कभी भी बयान नहीं दिया. एक जो एम पी था कोई हेगड़े, नाम उसका मेरे को पता नहीं, उन्होंने बयान देने के बाद खुद अमित शाह साहब ने बयान दिया था प्रेस कॉन्फ्रेंस लेके और जाहिर रैली में, ये सब मिसअंडरस्टैंडिंग है और इसमें हम कुछ भी नहीं करने वाले हैं, सिर्फ संविधान बचाने का काम मोदी साहब के नेतृत्व में किया जाएगा. ये खुद बयान अमित शाह साहब ने और पूना के और बंबई के रैली में खुद मोदी साहब ने दिया था.
सर, लेकिन जिस तरीके से नेताओं के जो बयान आते हैं उसको कहीं ना कहीं कंट्रोल करने की जरूरत है क्या? तो जो विशेष समुदाय को जिनको जो बयान दिया जाता है उस पर आपके माध्यम से जो नेता होते हैं जिसको चुना जाता है उनको कहीं ना कहीं कंट्रोल होने की जरूरत।
हमने देखो, हमने कहीं भी हमारे कैंपेनिंग में विशिष्ट जो जात है या धर्म है उसका उल्लेख करके प्रचार नहीं किया था, क्योंकि सब हमारे लिए समान है. शिंदे साहब ने मराठा आरक्षण के बारे में बोला था, उन्होंने वो दे दिया है. ओबीसी लोगों को बोला था कि उनके आरक्षण में कुछ भी कपात नहीं होगी, वो भी उन्होंने करके दिखाया है. उन, उनके ऊपर कुछ भी अन्याय नहीं हुआ है. इसलिए सब जो जातियां हैं वो हमारी है, ऐसा सोच के हम शिंदे साहब के नेतृत्व में काम करते हैं. लेकिन जिन्होंने ये किया है उनको अभी पता चलेगा और जिनके लिए किया है उनको भी पता चलेगा.
विजय वडेट्टीवार यांचे पत्रकार परिषद झाली. असं म्हणतात की बाप बाप होता है हे ठाकरे आणि पवार यांनी दाखवून दिलेलं आहे आणि पंतप्रधान मोदी यांनी अठरा जागा सभा घेतल्या, मात्र चौदा ठिकाणी त्यांची हार झालेली आहे. भटकती आत्मा वगैरे हे शब्द प्रयोग केले, त्यामुळे त्यांची.
एक लक्षात घ्या, कालच मला असं वाटतं की हे निकाल जाहीर होत असताना थोडं कसं आहे, मी काय सांगितलं, आता सूज आलेली आहे, त्याच्यामुळे हे बोलणं अपेक्षित आहे. पण काल हे निकाल जाहीर होताना ओडिसा विधानसभेचा देखील निकाल जाहीर झालाय आणि हैदराबादचा देखील म्हणजे आंध्र प्रदेशचा देखील निकाल जाहीर झालाय. त्याचं काय, आपण चंद्रपूरमध्ये बसायचं, मुंबईमध्ये बसायचं आणि देशाच्या राजकारणावर बोलायचं. म्हणून मगाशी तुम्ही प्रश्न जे विचारला तेव्हा मी सांगितलं की देशाच्या राजकारणावर मी बोलण्या एवढा मोठा नाही, आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. तसं महाराष्ट्रात बसून काही लोकांनी देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे याच्यावर चर्चा करायची, याच्यामध्ये काही तथ्य नाही. मी मगाशीच सांगितलं की या सगळ्या गोष्टी ठीक आहे, ज्या काही चुका झाल्या त्या सुधारू ना आम्ही, आणि सुधारून पुढे जाऊ. परत तिसऱ्यांदा सांगू सांगतो की व्याजासकट परत करू.
सर, लेकिन जिस तरीके से पार्लियामेंट को जो मिलिट्री के हवाले कर दिया गया है, तो उसको लेकर जब राष्ट्रपति के पास इस तरीके से आवेदन करके सरकार बनाने के बाद, तो क्या वजह है कि जो मिलिट्री के हवाले करना पड़ा?
नहीं, अभी उधर पार्लियामेंट उधर किधर दिया क्या मुझको कुछ भी मालूम नहीं है. इधर विधानसभा का जो है मुझको पूछो, इधर क्या मिलिट्री को दिया है, एस आर पी को दिया है, दिल्ली में क्या चल रहा है उसके ऊपर मैं क्या बात करूं.
लोकसभेमध्ये अनेक लोकांचे नाव यादीमध्ये आहे. का असल्यामुळे परत मुख्यमंत्री यादीसाठी त्यांचे नाव अशा प्रकारे आम्ही काम करतो.
नाही, मला असं वाटतं की याद्या आणि तपासणं हे प्रत्येक उमेदवाराची आणि त्यांच्या यंत्रणेची जबाबदारी आहे. जर त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो असेल तर आमचा दोष आहे. त्यामुळे ते जाहीरपणाने सांगायची काही गरज नाही. याद्यांमध्ये जर काही चुका असतील तर ते सुधारण्यासाठी वेळ असते, दिवस दिलेले असतात. त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आम्ही सगळ्यांनी लक्ष घालून केलं पाहिजे. तर मला असं वाटते तो काही निवडणूक आयोगाचा दोष नसतो, आम्हाला मुदत दिलेली असते बदलायला, आम्ही करत नाही म्हणून तो तसंच राहतो.
सर, भिवंडी लोकसभा में आपके
सर, अनेक लोक जे आहे या मतदानापासून वंचित राहिले या गोष्टीमुळे, त्यांची यादीमध्ये नाव नसल्यामुळे लोक नाराज होऊन त्या ठिकाणी आक्रोश करून निघून गेले.
मला हे मान्य आहे, म्हणून मी सांगितलं की याच्यामध्ये आम्ही अलर्ट राहिलं पाहिजे, आम्ही अलर्ट राहून त्या चेक केल्या पाहिजेत. भविष्याच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये आम्ही ती उपाययोजना नक्की तयार करू. चलो, thank you.
ठीक आहे अक्षय.